Shri Balaji tractors and motors Narayangaon देत आहेत कोणत्याही 35 HP खालील ट्रॅक्टर खरेदीवर इलेक्ट्रिक बाईक अगदी फ्री फ्री फ्री. तर मग आजच आपला ट्रॅक्टर बुक करा. आमचा पत्ता पुणे नाशिक हायवे, कुकडी कॉलनी, नारायणगाव, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे.
साहेब, इथलं जे काही भूमिपूजन आहे हे चिमुकल्यांच्या हस्ते केले, यामागं काय गुपित आहे, काय सांगा?
मी जिथे जिथे जाईल तिथे ज्येष्ठ नागरिक असेल किंवा महिला असेल त्यांना पुढं करून तिथले तिथले भूमिपूजन करत असतो. कारण दळणवळणाच्या साधनामध्ये विशेषतः कष्ट करणारे माझ्या माई माऊली आणि शाळेमध्ये जाणारे ही जी काही लहान मुलं आहेत, आम्ही तर कसं पण जाऊ हो, आम्हाला आमच्या आई वडिलांनी आम्हाला सगळ्यांना आमच्या पिढीला सक्षम केले, पण ही लहान मुलं आणि पुढची पिढी घडवायची, ती शाळेत चांगली जायला पाहिजे, त्यांच्याप्रती आम्हाला ज्या काही गोष्टी करायच्या आहेत. म्हणून इथं आल्यानंतर कोणाच्या हस्ते कुदळ मारायची तर हे शाळेतल्या सगळ्या लहान मुलांच्या हस्ते मारायची असं मी ठरवलं आणि तेही सगळे बहुसंख्येने उपस्थित आहेत, म्हणून आज त्यांच्या हस्ते आपण आज इथं भूमिपूजन केलेलं आहे.